लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की नैनाला उलटी येते आणि ती जेवणाच्या ताटातून उठून जाते. तेव्हा संगीता म्हणते, या नैनाचं काय चाललंय, कधी तोंड वाकडं करते तर कधी डोळे फिरवते. काजल म्हणते, मलाही काही कळत नाहीये. थोड्या वेळाने नैना परत येते. संगीता विचारते काय झालं, तर नैना सांगते मला उलटी आली होती. संगीता विचारते अशी कशी, तर नैना सांगते मला फूड पॉयझनिंग झालं असेल, काल मी पाणीपुरी खाल्ली होती म्हणून. संगीता तिच्यावर चिडून म्हणते, तुला किती वेळ सांगितलंय रस्त्यावरचं काही खायचं नाही, साखरपुडा जवळ आलाय, तब्येत खराब झाली तर काय करायचं. नैना तिला म्हणते, आता मी स्वतःची काळजी घेईल, तू नको टेन्शन घेऊस. इकडे कला लगेचच काजलला फोन करते आणि म्हणते की मी इकडे राहुलच्या रूममध्ये चेक करणार आहे, काही महत्त्वाचा पुरावा सापडतोय का, तू तिकडे नैनाच्या रूममध्ये सुद्धा चेक कर. काजल तिला हो म्हणून सांगते. इकडे राहुलच्या रूममध्ये अद्वैत असतो आणि त्याच्या फोनमध्ये पासवर्ड टाकून फोन ओपन करण्याचा प्रयत्न करतो, पण फोन ओपन होत नाही. राहुल हे पाहतो, तो जाणून बुजून स्वतःचा फोन हातात घेतो आणि ओपन करून तेथेच ठेवतो आणि तेथून निघून जातो. अद्वैत हा लगेचच फोन चेक करू लागतो. इकडे कला पाहते की राहुल रूमच्या बाहेर गेलाय आणि ती सुद्धा राहुलच्या रूममध्ये येते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, तू येथे कशाला आलीये? कला त्याला सांगते, मी पाहिलं राहुल येथे नाहीये म्हणून मी सुद्धा काहीतरी शोधायला आले. ती सगळीकडे शोधाशोध करू लागते तर तिला हॉटेल रॉयलचं व्हिजिटिंग कार्ड भेटतं. तेवढ्यात तेथे राहुल येतो आणि विचारतो, ही घ्या फाईल, तुम्हाला जे हवं होतं ते भेटलं ना? अद्वैत म्हणतो, मी येथे काही शोधायला आलो नव्हतो. तर राहुल त्यांना म्हणतो, मला माहिती आहे तुम्ही येथे माझ्याविरुद्ध पुरावे शोधायला आला होतात ना. अद्वैत, मी तुला पाहिलंय, तू माझा फोन चेक करत होता, म्हणूनच मी फोन ओपन करून तेथे ठेवला आणि जाणून बुजून निघून गेलो. कलावहिनी सुद्धा येथे पुरावे शोधायला चालली ना, असं म्हणून तो अद्वैतला म्हणतो, आधी तो असा नव्हता, तू माझ्यावर विश्वास ठेवायचा, कंपनीचे अकाउंट तू कधी चेक केले नाही, पण आता तुझे कान भरणारे लोक या घरात आलेत ना, म्हणून तू माझ्यावर संशय घेतोय, याचं मला खूप दुःख होतंय. हे ऐकून अद्वैतला खूप वाईट वाटतं. अद्वैत आणि कला तेथून निघून जातात. त्यामुळे राहुल खूप खुश होतो, त्याला आनंद होतो. इकडे काजल ही नैनाच्या रूममध्ये येते. नैना नेलपेंट लावत असते. काजल तिला सांगते, तुला आईने बोलवलंय. तर नैना म्हणते, मी नाही जाणार. तर काजल म्हणते, मग आई तुला चांगलेच फटके देईल. नैना नाईलाजाने तेथून निघून जाते. काजल नैनाच्या रूममध्ये शोधाशोध करू लागते. तेवढ्यात तिच्या पर्समध्ये तिला हॉटेल रॉयलचं टिश्यू पेपर भेटतो. ती लगेचच या टिश्यू पेपरचा फोटो काढते आणि कलाला पाठवते. तेवढ्यात नैना येते आणि म्हणते, मम्मीने तर मला बोलवलंच नव्हतं ना. काजल तिला सांगते, माझं काही कन्फ्युजन झालं असेल, तू तुझी नेलपेंट लाव, आणि ती तेथून निघून जाते.
इकडे कला ही अद्वैतला सांगते की मला महत्त्वाचा पुरावा सापडलाय. तर अद्वैत तिच्यावर चिडून म्हणतो, मला तुझ्याशी काही नाही बोलायचंय, तू माझ्या भावाविरुद्ध माझ्या मनात संशय रोवला, मला माझ्या घरच्यांवर संशय नाही घ्यायचा आहे, मला त्यांच्याविरुद्ध काही नाही शोधायचंय, आता मला काहीच सांगू नको, असं म्हणून अद्वैत तेथून निघून जातो. तेवढ्यात काजल कलाला फोन करून सांगते की मला नैनाच्या रूममध्ये हॉटेल रॉयलचं टिश्यू पेपर सापडला आहे. कला विचार करते, मलाही राहुलच्या रूममध्ये हॉटेल रॉयलचं व्हिजिटिंग कार्ड सापडलं, नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे, मला या हॉटेलमध्ये जावंच लागेल. रोहिणी खूप खुश असते की आता राहुल आणि राधाचं लग्न होणार, त्यामुळे तिला खूप आनंद झालेला असतो. ती अद्वैतला विचारते की तू डिझायनर्सला तिच्या घरी पाठवलंस का? अद्वैत हो म्हणून सांगतो. तर इकडे घरी नैनाच्या साखरपुड्याची तयारी सुरू असते. संगीता म्हणते, कलाच्या लग्नात तुम्हाला जे शर्ट पॅन्ट आले ते जावई बापूंना देऊया, ते नवीन आहेत, पण अंगठीचं काय करायचं? कलाचे बाबा लगेच तिला साखरपुड्याची अंगठी देतात. संगीताला खूप आनंद होतो. ती विचारते, पण ही अंगठी तुम्ही कुठून आणली? तर बाबा सांगतात, माझी गळ्यातील चेन होती ना, ती मोडून केली आहे. हे ऐकून संगीता आणि काजलला खूप वाईट वाटतं. इकडे कला विचारच करत असते की पुरावे कसे शोधायचे. तर रोहिणी तिला म्हणते, तू लग्नात खूप छान सजावट केली होती, आता सुद्धा तू सजावट करशील का? कला हो म्हणते. रोहिणी घरातील सगळ्यांना कामं सांगत असते. ती सरोजला म्हणते, तुला त्या पाहुण्यांची चांगली माहिती आहे ना, तू त्यांची काळजी घे आणि कलाची सुद्धा मदत घे. तर सरोज चिडून म्हणते, मला कशी मदत करायची ते माहिती आहे, मला नको सांगू काय करायचंय, आणि ती रागारागाने निघून जाते. कला अद्वैत जवळ येते, परंतु अद्वैत तिच्याशी काही बोलण्यास नकार देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते. सगळेजण कामं झालीत की नाही याबद्दल विचारपूस करत असतात. कला ही अद्वैतला इशारा करते, पण अद्वैत तिच्याकडे लक्षच देत नाही. तर इकडे कलाच्या घरीसुद्धा नैनाच्या साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते, त्यामुळे सगळे खूप खुश असतात. कलाने साखरपुड्यासाठी सुंदर सजावट केली म्हणून रोहिणी तिचे आभार मानते. तर कलाच्या मनात हाच विचार असतो की मी घराबाहेर कसं पडू. घरातील सगळेजण आनंदी असतात. नैनाच्या घरीसुद्धा नवरा मुलगा आणि त्याचं कुटुंब येतं. संगीता त्यांचं स्वागत करते. इकडे कला ही घरातून बाहेर जायचा प्रयत्न करते आणि अद्वैतला मेसेज करून ठेवते की मी कोठे चालली आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नैना ही जेव्हा डॉक्टरला अंगठी घालत असेल त्याच वेळेस तिला चक्कर येणार आणि ती खाली कोसळेल. डॉक्टर तिला चेक करेल तेव्हा डॉक्टरला समजणार की नैना प्रेग्नेंट आहे. तर कला ही हॉटेल रॉयल्समध्ये पोहोचेल आणि तेथे जाऊन CCTV footage पाहायचं आहे असं सांगेल, परंतु मॅनेजर त्यासाठी नकार देईल. मग आता कलाला पुरावे सापडतील का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.